शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील घाटी येथील ज्युनियर विद्यार्थ्यांची सीनियर्स विद्यार्थ्यांकडून रॅगिंग करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तीन सिनियर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातून सहा महिन्यांसाठी सस्पेंड करण्यात आलाय. तसंच त्यांना हॉस्टेलमध्ये कायमस्वरूपी प्रतिबंध करण्यात आलाय आणि प्रत्येकी पंचवीस हजार रुपयाचा दंड देखील ठोकवण्यात आला आहे.
रॅगिंगच्या वेळी उपस्थित असलेल्या अन्य तीन विद्यार्थ्यांना सहा महिन्यांसाठी हॉस्टेल आणि ग्रंथालयात प्रतिबंध करण्यात आला. तसेच त्यांनाही प्रत्येकी पंचवीस हजाराचा दंड लावण्यात आला आहे. घाटीतील द्वितीय वर्षातील एका विद्यार्थ्यानं रुग्णालयात प्रशासन आणि अँटी रॅगिंग कमिटीकडे यासंदर्भात तक्रार केली. तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी द्वितीय वर्षातील काही विद्यार्थ्यांना सात जून रोजी रात्री ओल्ड बॉईज हॉस्टेलमध्ये बोलावलं आणि सिनियर्सनी ज्युनियर्सशी असभ्य भाषेत संवाद साधला. सिगारेट, मद्य आणून द्या असं म्हणत कॉलरही धरली. यामुळे तो ज्युनियर विद्यार्थी भयभीत झाला. त्याने तक्रार आधी आपल्या आईवडिलांकडे केली. त्यानंतर त्याने घाटीचे अधिष्ठाता यांच्याकडे तक्रार केली. अशा अवस्थेत त्याने तक्रार केली होती. त्याची स्थिती पाहून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेश हरबडे यांनी त्याला धीर दिला होता. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.